नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेश दिले आहे. या आदेशानुसार दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदाराकडून 3 फेब्रुवारी रोजी विकास सुधाकर सरोदे आणि त्याच्या साथीदारासह शेंडी बायपास या ठिकाणी ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट व त्याच्या साथीदारासह नागरदेवळे गावच्या शिवारात कापूरवाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवर गावठी कट्टे, अग्निशस्त्र विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार यांचे 2 स्वतंत्र पथके नेमून मिळालेल्या माहितीनुसार खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. आरोपी विकास सुधाकर सरोदे व ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट यांच्या कब्जामध्ये 2 गावठी बनावटी कट्टे, 4 जिवंत काडतुसे असा एकूण 62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25(7) प्रमाणे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
Ahmednagar शहरामध्ये दोन मोटरसायकलवर 4 इसम हे पिस्टल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासह 1-2 पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास नगर रोडवरती, वारुळवाडी रस्त्यावरती तसेच शेंडी बायपास या ठिकाणी दोघं ठिकाणी 2 इसमांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची नावं ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट, राहणार चिंचोरा, तालुका नेवासा, तसंच दुसरा इसम विकास सुधाकर सरोदे, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी, या इसमांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं 2 गावठी कट्टे आणि प्रत्येकी 2-2 राऊंड असे 4 राऊंड हस्तगत करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi.